गेल्या काही वर्षापासून अनेक घडामोडी घडत आहे. त्यातली एक प्रमुख घडामोड म्हणजे राष्ट्रवादीमध्ये फूट. फुटीनंतर शरद पवार आणि Ajit Pawar हे बाजूला झाले. त्यानंतर विधानसभा निवडणूक लागली. विधानसभा निवडणुकीनंतर अनेक ठिकाणी अनेक प्रतिदावे, दावे, टीका एकामेकावर होत राहिल्या. पण त्यातूनही जे शरद पवार आहे यांना कमी जागा मिळाल्या आणि अजित पवारांना तब्बल एक्केचाळीस जागा, एक्केचाळीस आमदार Ajit Pawar यांचे निवडून आले आहे. तर जी लोकसभेमध्ये जवळजवळ शरद पवार यांचे सात खासदार आहेत, तर Ajit Pawar यांचे जवळजवळ एक खासदार आहे, तर एकूण आठ खासदार होतात. तर त्याच पद्धतीनं जी लोकसभेला शरद पवार यांना चांगलं यश मिळालं होतं, तर विधानसभेला Ajit Pawar यांना चांगलं यश मिळालं आहे. त्याचबरोबर अनेक आमदारांचं असं मत आहे की आपण अजितदादांबरोबर गेलं पाहिजे, सरकारमध्ये गेलं पाहिजे, आपल्याला निधी सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिळतील. तर त्याच पद्धतीनं आता नऊ जानेवारीला शरद पवार यांची एक बैठक पार पडणार आहे. ती बैठक कशासाठी आहे हे अद्यापही समोर आलेलं नाही, पण सूत्रांनुसार असं समजत आहे की शरद पवार हे पुन्हा Ajit Pawar यांच्या सोबत येऊ शकतात आणि त्याचाच गोप्यस्फोट नऊ जानेवारीला होऊ शकतो असं माहितीनुसार समजत आहे. तर येणाऱ्या काळामध्ये Ajit Pawar आणि शरद पवार हे एकत्र येतात का हे बघणं गरजेचं आहे. तर जयंत पाटील यांनी देखील Ajit Pawar यांच्याबद्दल एक सूचक वक्तव्य केलं होतं की तुम्ही योग्य वेळी योग्य टायमिंग साधता असं Ajit Pawar यांच्यावर जयंत पाटील यांनी म्हटलं होतं. तर त्यावेळी Ajit Pawar यांनी देखील प्रत्युत्तर दिलं आहे की तुम्ही देखील योग्य वेळी योग्य टायमिंगमध्ये इकडे या. म्हणजेच Ajit Pawar यांना जयंत पाटील यांना Ajit Pawar यांना आपल्या पक्षामध्ये घ्यायचं होतं. तर येणाऱ्या काळामध्ये जयंत पाटील आणि अनेक जे शरद पवार गटामधले जे नेते आहेत हे Ajit Pawar पक्षामध्ये विलिनीकरण करू शकतात अशी चर्चा. त्यातले त्यात नऊ जानेवारीला एक प्रमुख घडामोडी घडणार आहे. तर या नऊ जानेवारीला Ajit Pawar आणि शरद पवार एकत्र येतात का हे बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.